सो नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलो चिंतामणीला. तर मित्रांनो, मला मगाचा ब्लॉग काढायला भेटला नाही आणि आमचं अचानक ठरलं इथे यायचं म्हणून. तर मित्रांनो, आता आपण चिंतामणीच्या आईचे दर्शन घेऊ, मग आपण जाऊ. चला मग पहिला चिंतामणी जाऊया आपण. आता आपण आलो आहोत चिंतामणीचे मंडपाच्या इथे. डायरेक्ट मधनं दर्शन मधनं आलो म्हणून लगेच आलो आपण. बघू तो बा माझ्या बाजूलाच आहे मंडप तो. बघा, त्याचे चप्पल काढून मग आतमध्ये जाऊ आपण. थांब रे. हे बघा गाईस, असं तर आपण आलो फायनली चिंतामणीच्या आईच्या इथे. आई तुम्ही बघू शकता आजूबाजूला कोणच नाही. जेव्हा चिंतामणीचा जेव्हा चिंचपोकळी चिंतामणी असतो तेव्हा गर्दी किती असते, आणि आता बघा पूर्ण मोकळं आहे एकदम.
नाही तू हात लावलाय.
तर काय नंतर भेटू आपण दर्शन झाल्यावर. आता दर्शन झाले आपले चिंतामणी चिंतामणीच्या आईचे. तर आता आपण जाऊया लालबागला. लालबागच्या आईचे दर्शन करू आपण, मग तिथं मग घरी निघूया मग. तेव्हा काहीच मग तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला ब्लॉगमध्ये अजून एक देवी दर्शन होऊन जातील, त्याला मग पुढं पुढे भेटू. तो काय आता आपण आलो लालबागला आलो आहे. तो मध्ये लालबाग आहे, तर आपण तो आता लालबागला जाऊ. आणि काय तुम्ही एक नोटीस केलं, जेव्हा आपण गणपतीला इथे येतो ना लालबागला, तेव्हा खालचे पूर्ण रोड ब्लॉक असतात. आणि आता बघा, आता रोडला मध्ये गाड्याच आहेत आणि कोपऱ्या कोपऱ्या मोठे स्टेट असतात दिसते, स्टेज मोठे मोठे असतात आणि रोड पूर्ण ब्लॉक. आणि तर चिंतामणी आईचे दर्शन झाले आता. आता जाऊ आपण डायरेक्ट लालबागच्या आईला. तो काय आता आपण आलो गणेश गल्लीला. हे बघा, आपण गणेश गल्लीच्या आईचे दर्शन करू, तिथून मग आपण जाऊया. तर काहीच हे हा ब्लॉग मी पार्ट वन पार्ट टू मध्ये करणार आहे.
लालबागची लालबागची माता
तर काय समोर बोर्ड आहे लालबागची माता म्हणून, एवढा लांबून दिसणार नाही आता. तर गाईस मी मी हे बोलतो की हे ब्लॉग मी दो दोन पार्टमध्ये ब्लॉग करणार आहे. कारण पहिला पहिला ब्लॉग मी चिंतामणी आणि गणेश गल्लीच्या लालबागच्या मातेचे दर्शन करणार. दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण जाणार खिचवडीला. लालबागची मातेच्या इथे. ही बघा, इथून एंट्री आहे, इथून तुम्हाला बाहेरून दिसेल पण हे बघा, तो होम झाला कालचा होम. हे बघा लालबागची माता.
मी मी दर्शन घेऊन फोन करते.
गाईस चला लाईनीत जाऊया आतमध्ये, दर्शन करू पटापट. गाईस दर्शन लगेच होऊन जाईल आपले. नंतर आम्ही नंतर मग तुम्हाला भेटू दर्शन झाल्यावर. आपले दर्शन झाले आता अं, काय लालबागच्या मातेचे. तर गाईस आपण तर मागच्या गल्लीमध्ये आलो होतो, गणेश गल्लीच्या राजाची ट्रॉली बघण्यासाठी. तर गाईस तुम्ही बघू शकता ही त्याची ट्रॉली आहे, ही बघा गाईस, बघू शकता तुम्ही तरी त्या ट्रॉली चाकं बघ एवढी आहेत. हे बघा गाईस, एवढी चाकं येत नाही ती, त्याच्यावर तो बावीस फुटाचा एवढा मोठा गणपती उभा राहतो असतो बसून तो दहा दिवस. हे गाईस ती लुक आलं काय असेल बघायला. आता गणपती टायमाला गर्दी तुम्हाला माहिती आहे किती असते ती. आता सध्या गर्दीच नाही इथं बिलकुल पण. लगेच दर्शन होऊन जातं, पाच पाच मिनिटांनी दर्शन होत आहे. चला मग गाईस हा ब्लॉग इथे एंड करतो मी आता. तर भेटू नेक्स्ट पार्टमध्ये नेक्स्ट पार्टमध्ये. तर गाईस हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करा विसरू नका. बाय.